पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024, वार आहे गुरुवार आणि रंग आहे पिवळा. नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी आपणासमोर घेऊन आले आहे नवरात्रीचे नवरंग व त्याची थोडक्यात माहिती. चला तर मग करूया सुरुवात आजच्या व्हिडिओला. पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार, रंग आहे पिवळा. पिवळा रंग आशावादी असून सुख आणि आनंदाचे प्रतीक आहे. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, रंग आहे हिरवा. हिरवा रंग म्हणजे निसर्ग. हा रंग प्रगती, शांतता व स्थिरतेची भावना निर्माण करतो. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024, वार शनिवार, रंग आहे राखाडी. राखाडी रंग संतुलित जीवन, चांगल्या विचाराचे प्रतीक आहे. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार, रंग आहे नारंगी. हा रंग ऊर्जा आणि आनंदाची भावना निर्माण करतो. हा रंग सकारात्मक उत्साह याचे प्रतीक आहे. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार, रंग आहे पांढरा. पांढरा रंग शुद्धता व साधेपणाचे प्रतीक आहे. हा रंग शांतता आणि सुव्यवस्थेची भावना प्रदान करतो. सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024, वार मंगळवार, रंग आहे लाल. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. देवीला लाल रंगाची ओढणी अर्पण करणे शुभ मानले जाते. सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024, वार बुधवार, रंग जांभळा. या रंगाप्रमाणे नवकल्पनेचे आणि लाल रंगाप्रमाणे नवचैतन्याचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात या रंगाला खूप महत्त्व आहे. जांभळा रंग मनाची स्थिरता सुधारण्यास तसेच भीतीवर मात करण्यास मदत होते. आठवा दिवस 10 ऑक्टोबर 2024, रंग आहे निळा. निळा रंग वापरल्यास अतुलनीय आनंदाची अनुभूती येऊ शकते. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024, रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ येथे संपूर्ण झाला आहे. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.